तर हाय सगळ्यांना. बघा अनुष्का आंबा खायले सकाळ सकाळ. म्हणजे आता किती वाजलेत? 10:30 वाजलेत. सकाळ नाही, ठीक आहे ना? आंबा खाते बघा, सकाळी सकाळी आंबा खाते. आंबा खाते, मला दे की. आमचा गॅस संपलाय, गॅस येईपर्यंत स्वयंपाक नाही. नाश्त्याला आणून दिली ती इडली, इडली खाल्ली, नाश्ता केला इडलीचा. तर अनुष्काला भूक लागले म्हणून आंबा खाते. गॅस कधी येतो? तर बघा मित्रांनो, कसला आभाळ आलाय आमच्याकडं. बापरे, कसलं काळं जर आभाळ दिसतंय. बघा इकडनं किती आभाळ आलंय, इकडनं ऊन पडलंय, इकडनं आभाळ आलंय.
मम्मी तर चालायला लागले.
काय
मम्मी चल ये आता. मम्मी
बघा किती पाऊस पडलाय, तरी आभाळ आहे अजून इकडे. पाणी नको की खेळू.
मी खेळायला जातो.
हे बघा किती पाणी झाले टेरेसला पण.
तिकडे बघ की किती पाणी झाले.
<laughs> पोरं खेळतायत पाण्यामध्ये.
अरे लय पाणी झालंय. ह्याला काढायचं का? ए, उडू नको.
ए अंगावर नको उडू पाणी, पाणी नको खेळू चिऊ. बघा एवढं पाऊस झालाय, हे आभाळ एवढं.
ह्याला काढायचं. लय पाऊस आलाय म्हणून इथं आता इथं ढग आले. आणि पागल
कबूतर कसं बसलंय.
इकडं सरक की मग.